संसद रत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रयत्नातून आणि पीएमआरडीएच्या माध्यमातून रुपये पाच कोटी अठ्ठ्याण्णव लक्ष निधी मंजूर. ग्रामा सत्याहत्तर प्रजिमा बावन्न भांबर्डे करडे मार्ग रामा एकशे अठरा पर्यंत साक्र एक ऑब्लिक चारशे ते सहा ऑब्लिक चारशे या पाच किमी लांबीच्या रस्त्याचा डांबरीकरण कामाचा भूमिपूजन समारंभ. शुभ हस्ते संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे. प्रमुख उपस्थिती ॲडव्होकेट अशोक बापू पवार, आमदार शिरूर हवेली विधानसभा. श्री विश्वास काका ढमढेरे, शिरूर तालुकाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस. श्री वैभव यादव, शिरूर तालुकाध्यक्ष काँग्रेस. श्री पोपटराव शेलार, शिरूर तालुका प्रमुख शिवसेना. कार्यक्रमाचे ठिकाण भांबर्डे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस, वेळ दुपारी साडेबारा वाजता. शब्दपूर्ती. शिरूर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रीय मार्गासाठी एकूण रुपये एकोणीस हजार सदतीस पूर्णांक छत्तीस कोटी मंजूर. पुणे शिरूर एन एच सातशे त्रेपन्न एफ रामवाडी जंक्शन ते शिरूर बायपास घोड नदीपर्यंत या राष्ट्रीय मार्गाच्या एलिव्हेटेड रस्त्याच्या रुपये सात हजार पाचशे चौदा पूर्णांक सहा कोटी रकमेच्या कामांची निविदा प्रक्रिया सुरू. तळेगाव चाकण शिक्रापूर एन एच पाचशे अठ्ठेचाळीस बी या राष्ट्रीय महामार्गाच्या एलिव्हेटेड रस्त्याच्या रुपये पाच हजार दोनशे चौतीस पूर्णांक एकतीस कोटी रकमेच्या कामांची निविदा प्रक्रिया सुरू. नाशिक फाटा ते चांदोली एन एच साठ या राष्ट्रीय महामार्गाच्या एलिव्हेटेड रस्त्याच्या रुपये सहा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक पंचेचाळीस कोटी रकमेच्या कामांची निविदा प्रक्रिया सुरू. शिरूर लोकसभा मतदारसंघात एकूण सत्तेचाळीस हजार तीनशे चौवेचाळीस कोटी कामे मंजूर.